SANGLI Shivgarjana महानाट्याचे आयोजन, शिवाजी महाराजांच्या कार्याचा होणार जागर. छत्रपती शिवाजी महाराजांच्या कार्याचा पुन्हा जागर व्हावा या उद्देशाने SANGLI शिवगर्जना महानाट्याचे 3 दिवस आयोजन करण्यात आलेले आहे. छत्रपती शिवाजी महाराजांच्या कार्याची, नीतीची, चारित्र्याची, विचारांची आणि कार्यकुशलतेची महती जनसामान्यांना, विशेष करून तरुण पिढीला मार्गदर्शक ठरावी या उद्देशाने सांगलीत हे शिवगर्जना महानाट्य 3 दिवस सादर केले जाणार आहे. चिंतामणराव महाविद्यालयाच्या मैदानावर दिनांक 3 ते 5 फेब्रुवारी रोजी संध्याकाळी 6:30 वाजता हे महानाट्य सादर करण्यात येणार आहे. छत्रपती शिवाजी महाराज यांचे 350वे राज्याभिषेक वर्ष आहे. यानिमित्त जून 2023 ते जून 2024 या वर्षभरात विविध कार्यक्रम, उपक्रम आयोजित केले जात आहेत. याचाच एक भाग म्हणून छत्रपती शिवाजी महाराजांच्या जीवनावर आधारित महानाट्य राज्यातील प्रत्येक जिल्ह्यात आयोजित करण्याचा निर्णय राज्य शासनाने घेतलेला आहे. या महानाट्यामध्ये जवळपास 350 कलाकारांसह हत्ती, घोडे, उंट, बैलगाडी यांचा प्रत्यक्ष वापर करण्यात येणार आहे. 12व्या शतकापासून ते शिवजन्मापर्यंत आणि शिवजन्मापासून राज्याभिषेकापर्यंत पूर्ण इतिहास हा महानाट्यात मांडला गेला आहे. Bureau report, SBN Marathi, Sangli.